शिष्यवृत्तीचे विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषद शाळेमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना वाटप झाले. शासनाकडून राबविल्या जाणाऱ्या या योजनेअंतर्गत आदिवासी विद्यार्थी याचा लाभ दिला जातोय. यामध्ये पहिली ते चौथी पर्यंत एक हजार रुपयांचा, पाचवी ते सातवी पर्यंत दीड हजार रुपये, आठवी ते नववी दोन हजार रुपये लाभ विद्यार्थ्यांना दिला जातो. यामुळे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च भागविण्यासाठी थोडी मदत होते. शिष्यवृत्तीचं वाटप अंगुलगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये माजी सभापती पंचायत समिती प्रवीण गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. अडोतीस विद्यार्थ्यांना अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा लाभ देण्यात आलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांची उपस्थिती जास्तीत जास्त शाळेमध्ये वाढली पाहिजे, यासाठी या योजनेचा शासनाकडून लाभ दिला जातोय. यांच्यात पालक अशिक्षित असल्यामुळे शाळेचा होणारा खर्च जास्त असल्याने विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात. या योजनेचा लाभ मिळाल्यास विद्यार्थी संख्या वाढण्यास मदत होईल. आदिवासी समाज आजही आपल्या उदरनिर्वाहासाठी मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होतोय, त्यामुळे त्यांच्यात शिक्षणाचं प्रमाण हे अत्यल्प आहे. शासनाने सुवर्ण महोत्सवाचा निधी वाटून दिला पाहिजे, यासाठी माजी जिल्हा परिषद प्रवीण गायकवाड हे शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याची माहिती दिली. या कार्यक्रमाप्रसंगी माजी सभापती प्रवीण गायकवाड, समाधान साळे, मुख्याध्यापक विजयसिंग शिंदे, गणेश दसपुते, अशोक दाणे, विजयसिंग परदेशी, ज्ञानेश्वर जगताप, आनंद वाघ, कामिनी पाटील, दिलीप गोराणे, मोनिका पस्ते आदी मान्यवर उपस्थित होते.
आज अंगुलगाव येथे अडतीस विद्यार्थ्यांना सुवर्ण महोत्सव जी शिष्यवृत्ती आहे ती आज आदिवासी मुलांसाठी आहे, ती आज त्याचं वाटप आमच्या हस्ते झालं. आदिवासी विद्यार्थ्यांची शाळेमध्ये उपस्थिती वाढावी यासाठी शासनाने केलेला उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. आज तालुक्यात सगळ्याच आदिवासी विद्यार्थ्यांना हे पैसे मिळालेले आहेत. ज्या आदिवासी विद्यार्थी शाळेत येत नाही, जे आदिवासी बांधव शाळेत विद्यार्थ्यांना पाठवत नाही, माझी सगळ्या पालकांना विनंती आहे की शासनाकडून चांगल्या पद्धतीनं सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या जातात विद्यार्थ्यांसाठी, त्याकरता आदिवासी विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त शाळेमध्ये उपस्थिती वाढली पाहिजे, यासाठी शासनाने हा चांगला उपक्रम घेतलेला आहे. आज जवळजवळ अडतीस विद्यार्थ्यांना हे पैसे वाटप झाले, अठ्ठेचाळीस हजार रुपये अंगुलगावच्या शाळेत वाटप झालेले आहे. तर याचा लाभ सगळ्या आदिवासी विद्यार्थ्यांनी घ्यावा आणि पालकांनी पण घ्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो.
Star twenty four fast news Deepak Dhokale, Yeola.